अगं कलर डे.
मैत्रिणींनो, हो का, ही ना ही आहे ती पावडर. आणि मी काय करते, हो का, ही एक ग्लास पाणी घेते असं आणि त्यातमध्ये हे असं मिक्स करते. हे वजन कमी करायला पण चांगलं आहे. पचनक्रिया ज्यांची होते, ज्यांचं पचन होत नाही का नाही खाल्लेलं, त्यासाठी ही असते. ही खलव चांगलं देतात. सकाळचं आणि संध्याकाळचं एक एक ग्लास प्यायचा हे असं खलवून. पहिल्यांदा ट्रायलसाठी मी ती एक पुडी आणली होती. म्हणलं आधी माझंच जमतंय का नाही, माझ्याच नरड्यातनं जातंय का नाही, तुम्हाला काय सांगू. हे असं एक कोमट पाणी घ्यायचं, त्यातमध्ये हा चमचा आहे ना एक तो टाकायचा आणि असं हे करायचं, मिक्स करायचं. ते का मी पाठीमागं पाय दुखत होतं, गोळ्या खात होती ना, माझं तोंड अख्खं सुजलं होतं. त्यामुळं मग मला वाटतं ते केमिकल खाण्यापेक्षा ही प्यायलेलं बरं. ही कसं प्यायचं दाखवते. असं प्यायचं, ह्याचं काय कडू लागत नाही, पानचट लागत नाही, काय नाही, छान लागतं एकदम मस्त. आपण शेवग्याची भाजी कशी खातो तुम्ही बघितलं ना, शेवग्याच्या भाजीत कॅल्शियम किती असतं. आणि जो तुम्हाला काही शंका येत असेल ना तर तुम्ही हे सर्च करा गुगलवरती, ह्याच्यावरती की शेवग्याची पानांची पावडर असते ना, त्याचा फायदा काय काय आहे ते मग घ्या.
हां.
ओके, तुम्हाला नंबर एकदा सांगितला, अजून एकदा सांगते, माझा बी सांगते. मी त्यांना वाटलंच तर माझा नंबर दे, म्हणजे तुम्हाला नंबर देईन त्यांचा, भाऊजींचा 9657480033. आणि तुमचा काय?
7875.
7875 7276 84.
7276. 84.
चला, ही पिती गार होईल. काय बी नाही बरं का, शेवग्याचीच पावडर आहे. तुम्ही म्हणता ना, ही तुम्हाला पिऊन का दाखवते, कारण का तुम्ही म्हणता ना का तू पिती का ना आम्हाला सांगते का, हो का. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर तुम्हाला मला एक स्पेशल गोष्ट काहीतरी दाखवायची आज आणि <laughs> आधी दाखवते. तर हे बघू शकता, काय आहे तुम्हाला सांगते मी. तर ही आहे आपलं शेवगा असतो का नाही, शेवग्याची पानं असतात का नाही, त्याची पावडर आहे. तर तुम्ही म्हणता ही आता म्हणजे आम्हाला का सांगते काय, तर ही शेवग्याची पावडर आहे ना, माझं दीर येतं सक्क चुलत, ती बनवते. तर पाठीमागं शिपी आमटीचा मसाला घेऊन आलतं का नाही, त्यावेळेस मला म्हणलं होतं वहिनी, मी व्हिडिओमध्ये पण माझ्या मी पाय दुखतोय पाय दुखतोय म्हणून सांगितलं होतं त्यांना. त्यावेळेस मला म्हणलं मग तुम्ही असं पाय दुखतं ते तुम्हाला एखाद्या वेळेस वाताचा त्रास असेल, सांधे वाताचा वगैरे, कारण का कविताचं पण आमच्या दुखतंय ना आणि माझं पण दुखतं ते. तर मग <coughs> मला म्हणलं तुम्हाला एक पुडी देतो, त्या आधी तुम्ही थोडी थोडी पिऊन बघा पाण्यात, तुम्हाला फरक पडतोय का. तर त्यांनी मला ही पुडी दिली होती, ह्या पुडीत पावडर दिली होती, हो का, फोडलेली पण आहे. तर मग म्हणलं ती पिऊन बघितल्यावरती मला फरक पडायला लागला थोडा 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 थोडा. तुम्हाला जाणवत असेल माझ्या चेहऱ्यावरती पण, म्हणजे योगा वगैरे करते मी, पण जी पाय वगैरे दुखायचे ना त्यासाठी घेतली होती. तर माझ्या ताईसाहेबांना ऑनलाईन पण ही मिळत असेल, पण हे बनवतातच ऑलरेडी. कुठं बनवता? MIDCत.
हो, MIDC मध्ये बनवतो आपण.
आणि माझं सक्क चुलत दीर आहे इथं. तिथे सांग ना कशा कशाला चालते ती. मी आपली फक्त चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी, केसांसाठी, कॅल्शियमसाठी.
कॅल्शियमसाठी, व्हायटमिन सी, व्हायटमिन ई.
ये की इथं, ये की <laughs> ये ना.
बोलते की इथूनच.
आणि मी आता काय केलं त्यांना मग म्हणलं मला अर्धा किलो द्या, त्यांनी हो का आणून दिली. त्यांचं ते कामच असं असतं त्यांचं, म्हणजे ते बनवून देतात आयुर्वेदिक, ज्यांना ज्यांना कशा कशाच पाहिजे ते कशा कशाला चालतं सांगा आता.
ही पावडर आहे ना ती डिहायड्रेट करून बनवली त्यांनी. यातमध्ये कुठलं केमिकल नाही टाकलं, काही नाही टाकलं,
नाही, केमिकल कुठलंच नाही टाकलेलं.
मस्त.
फक्त नॅचरल पद्धतीने डिहायड्रेट केली आहे.
हम्म.
हम्म.
आणि ही ज्यांचे गुडघे दुखतात, ज्यांच्यात कॅल्शियम कमी, बाबा ते व्हेजिटेरियन आहेत पण ते नाही खाऊ शकत नॉनव्हेज, किंवा
हम्म.
हम्म.
डॉक्टर सांगतात की नॉनव्हेज खा, मग ज्यांना नाही खायचं मग त्यांनी कसं एक चमचा पाण्यात मिक्स करून
हम्म. हम्म.
हो, पाण्यात, गरम पाण्यातून मिक्स करून पिलं तरी चालतं.
पिलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आणखीन काही व्हायटमिन सी आहे, व्हायटमिन ई आहे, परत कॅल्शियमचा सोर्स आहे, अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामुळं चांगली.
हम्म.
मग मम्मीला म्हणलं तुला घेतली फरक पडतोय तर मग जास्त घेऊ क्वांटिटीमध्ये.
हम्म.
आणि इकडं त्यांनी ही पण आणली आहे कांद्याची पावडर.
आणि बीपी शुगर, ज्यांना बीपीचा त्रास आहे ना, मधुमेह आहे ना, त्यांच्यासाठी ही. आणि मैत्रिणींना ही लय महाग नाही, ही 750 रुपयाची अर्धा किलो असते. ही एवढी ना 750 रुपयाची अर्धा किलो असती. ही मला वाटतं आता मला लय दिवस जाईल, <laughs> ही लय दिवस जाईल.
हो, भरपूर दिवस जाईल ती.
जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना, आता कसं राहतं, तुम्ही माझ्या घरातलं एक फॅमिली असल्यासारखं आहे, म्हणून मग मला असं वाटलं की बाबा माझ्या परत ध्यानात राहत नाही. आता भाऊजी आलं तर म्हणलं तुम्हाला सांगून द्यावं की जर कुणाला पाहिजे असेल मोरिंगा पावडर.
आणि ही भाजीत पण टाकते. समजा आपल्याला पाहिजे तर एक चमचाभर किंवा स्टार्टिंगला अर्धा चमचा टाकायचा
हम्म हम्म
हो, भाजी पण होते.
भाजीत, म्हणजे मसाला टाकून आपण परततो ना
हम्म.
हम्म
त्याच टाइमला थोडंसं टाकायचं, मग चांगलं डायरेक्टली आपण कन्झ्युम करतो.
हम्म.
नॉनव्हेज पेक्षा सुद्धा जास्त कॅल्शियम याच्यात असतं.
हा, नॉनव्हेज.
हो,
आता मी नॉनव्हेज खात नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, मी माळकरी नाही आहे. आणि मला मग आता माझ्या शरीराला कॅल्शियम कमी पडायला लागले, दूध पण घेत नाही ना मी. मग मी काय करते आपलं आता तेव्हा ती बारकी पुडी दिली ती त्यातलं आपलं सकाळचं आणि संध्याकाळचं. मी आधी घर म्हणलं मला बारकी एक पुडी द्या, कारण का कसलं लागतंय आणि कसलं नाही, कसलं लागायला लागले वाया जाईन, म्हणून आधी छोटीशी पुडी द्या म्हणलं मला. मी आधी घर पिऊन बघती, मला जर चांगलं लागलं तर मग मी सांगते. मग मला चांगलं लागायला लागलं मग त्यांना म्हणलं मला ते बनवून, मग त्यांनी ही मला अर्धा किलो दिली.
100 ग्रामपासून पण
तर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजे असन जर, हां
मम्मी मग टेस्टिंगसाठी तुम्हाला 100 ग्रॅम वगैरेची पाऊच पाहिजे असेल तर तरी देतील ते.
हा, देऊ शकतो आपण.
हां देते की कुरिअर चार्ज भरल्यावरती.
हो.
तुम्हाला काय अर्धा किलो एकदम घ्यावा म्हणून नेम नाही, तुम्ही पावशेर घेतली तरी चालती, अर्धा किलो घेतली तरी चालती, अगदी आत पाव घेतली तरी चालते.
हम्म.
तुम्ही आत पाव पण घेऊ शकता, आत पाव, पावशेर, अर्धा किलो, 1 किलो. ज्यांना ज्यांना कुठला कुठला पायाचा त्रास आहे, ह्याचा त्रास आहे ना, त्यासाठी.
कुरिअर चार्ज तुम्हाला माहिती, महाराष्ट्रात 50 जातो, महाराष्ट्राच्या बाहेर 100 जातो. आणि ही आहे 750 रुपयाची अर्धा किलो, म्हणजे 1500 रुपये किलो राहते.
हो.
375 रुपयाची पावशेर, 375
पावशेर.
म्हणजे भरपूर दिवस जाते.
रुपयाची, 187 रुपयाची आठ पाव राहते मैत्रिणींनो. बरेच दिवस जाते. मला ते दिले पुढे, मी आपली उली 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 पिती आहे. जर तुम्हाला शेवग्याची पावडर पाहिजे नसेल तर नंबर सांगावं.
7875 727684.
हां हां, परत एकदा सांगा.
7875 727684.
हां, आणि त्या भाऊजींचा फोन लावून बघा, व्हॉट्सअपला मेसेज करा. जर नाही फोन उचलला तर मी आहेच की, मग मला मेसेज करा.
हम्म. हा.
माझा तर नंबर माहितीच आहे तुम्हाला, 9657480033. काही प्रॉब्लेम आला, ऑर्डर टाकली नाही टाकली, आली नाही आली, तरी सगळ्या प्रश्नांची तुमचं काय अडचण असेल ना ती मला पण त्याचा मेसेज करत जा. जसं तुम्ही कविताच्या ऑर्डरी कधी पोचल्या नाही पोचल्या माझ्याकडे तुम्ही कंप्लेंट करता, तशी ह्यांची पण केली तरी चालेल. आणि हे आयुर्वेदिक आहे, ह्यांच्याकडे बऱ्याचशा पावडरी मिळतात बाकीच्या पण. कढीपत्त्याची पावडर असती, आवळ्याची पावडर असती, कांद्याची पावडर असती.
कांद्याचे.
पण ती कांद्याची पावडर परदेशात जाते ना तुमची.
हो.
कांद्याची पावडर जर पाहिजे नसेल तर ती पण मिळते, पण आपल्या इंडियामध्ये ती काही कोणी
एवढी विकली जात नाही.
पण ज्यांना घाई असते सकाळची,
विकली जात.
सॅम्पलसाठी आणलेली पण आहे.
दाखवा बरं. ह्या का ही अशी असती, पण ते आपल्या भारतात नाही जात, ते त्यांच्या तिकडे जाते.
अगं पण मुंबई पुण्यामध्ये ज्यांना पटपट आवरून जायचं असतं आणि ज्यांना
हो.
हम्म
कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी पाहिजे असते ना, एक चमचा टाकलं की एक जवळपास अर्धी वाटी आपली कांद्याची पेस्ट होती ना, आपण कांदा भाजून किंवा मिक्सरमधून करतो तेवढी ती पेस्ट होती.
हम्म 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 हम्म
त्यामुळं असं नाही की इथं जात इथं घेते. ज्यांना कमी टाईम भाजी बनवायची,
हो, कमी टाइम मध्ये भाजी बनवण्यासाठी एकदम भारी.
हम्म.
ज्यांना की रोज कांदा अर्धा तास जातो भाजीला, तिथे 10 मिनिटात होती.
हम्म.
ओके, तुम्हाला आवळा पावडर असू, माझा मोबाईल लागलाय ना, अडकाय लागलाय वाटतं.
हा. हा.
तुम्हाला कुठली बी पावडर असू द्या, माझा मैत्रिणींना नाही आवाज आला ना मोबाईलमध्ये तरी जी कुठली पावडर पाहिजे नसेल ना ती तुम्हाला बनवून मिळेल. नक्की एकदा हे करा, संपर्क करा.
ट्राय करा.
आणि <laughs> शेवग्याची पावडर खायची असली तर फोन करा. बाय सगळ्यांना.